Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिनाचे औचित्य साधून सारथी युथ फाउंडेशन संचलित तंबाखू व्यसनमुक्ती प्रकल्पांतर्गत सामाजिक पातळीवर तंबाखू व्यसनमुक्तीची जनजागृती व्हावी म्हणून व्यसनमुक्तीदूत कार्यशाळा आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांना ओळखले जाते, समाजातील शेवटच्या घटकापा समाजातील शेवटच्या घटकापर्यंत ज्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून वंचित पीडित घटकातील लोकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका बजावली, असे पत्रकार बांधवांचा सन्मान सारथी युथ फाउंडेशन संचलित सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र, विनायक नगर, आकाशवाणी केंद्राजवळ, सोलापूर या संस्थेच्या संपर्क कार्यालयात करण्यात आला. प्रारंभी तंबाखू व्यसनमुक्ती प्रकल्पांतर्गत सामाजिक पातळीवर तंबाखू व्यसनमुक्तीची जनजागृती व्हावी या उद्देशाने संस्थेचे सचिव रामचंद्र वाघमारे यांनी अक्कलकोट, मोहोळ, सांगोला, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यातून उपस्थित राहिलेल्या महिला व्यसनमुक्ती दूतांसाठी तंबाखू व्यसनमुक्तीवर आधारित मार्गदर्शन आणि खेळाच्या माध्यमातून कार्यशाळा घेतली. युवा दिनाचे औचित्य साधून सारथी युथ फाउंडेशनच्या वतीने सोलापुरातील एकमेव तंबाखू व्यसनमुक्ती केंद्राची घोषणा यावेळी करण्यात आली. तसेच तंबाखूचे व्यसन असलेले, तंबाखू सोडू इच्छित असलेले कोणी असेल तर त्यांनी सारथी व्यसनमुक्ती हेल्पलाईन बहात्तर सहाशे सात बहात्तर शहात्तर सहाशे सत्याहत्तर दोनशे सत्याहत्तर या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन संस्थेचे सचिव रामचंद्र वाघमारे यांनी केले. यावेळी गेल्या पंधरा वर्षांपासून सामाजिक उपक्रमातून संस्थेचे कार्य पत्रकारांनी जाणून घेतले आणि सारथीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना संस्थेच्या वतीने सन्मानचिन्ह आणि विद्यार्थ्यांनी तयार केलेला बटवा भेट म्हणून देण्यात आला. संस्थेचे कोअर कमिटी सदस्य शहाजी ढोले, प्रसाद अतनूरकर, युनिसेफचे सिद्धाराम गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. सारथी युथ फाउंडेशनचे सचिव रामचंद्र वाघमारे, कोअर कमिटी सदस्य शहाजी ढोले, प्रसाद अतनूरकर, युनिसेफचे सिद्धाराम गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव रामचंद्र वाघमारे यांनी केले. सूत्रसंचालन स्नेहा येरगुंटला यांनी केले, तर आभार प्रदर्शन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले.